तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काड्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
हे घर खरं तर आधी माझं होतं, पण आता आता आमचं झालंय. नवीन लग्न, नवीन गोष्टी आणि सुरू होतीये आमच्या संसाराची धमाल गोष्ट. विठोबाच्या आशीर्वादाने चला बघूया आज काय घडते. हा आपला मुख्य नायक आदित्य, आदित्य किर्लोस्कर, वय 32 वर्ष, राहणार मुंबई, वैवाहिक आयुष्य विवाहित, सॉरी नवविवाहित, व्यवसाय फ्रीलान्सर, थोडक्यात मिळेल ते काम करणे, जसं आत्ता करतोय. ही आपली मुख्य नायिका सायली, सायली दाते, वय 30 वर्ष, राहणार मुंबई, वैवाहिक आयुष्य विवाहित म्हणजे नवविवाहितच, पेशा शिक्षिकेचा. त्यामुळे कळलंच असेल तुम्हाला आदित्यला शिस्तही लागणारच. काय तुम्हाला काय वाटलं, माझं नुकतंच लग्न झाले म्हणजे काय कामं नसणार मला? घराची पूर्ण साफसफाई मी करणार आहे, कारण घर माझं होतं, आहे आणि कायम राहणार. त्यामुळे मला जशी साफसफाई हवी ना तशीच मी करणार. कळलं?
काय नवीन लग्न झालंय म्हणून कपडे घडी घालते असं वाटतंय, पण मी फक्त माझ्याच कपड्यांच्या घडी घालणार. त्याचे कपडे त्याने घडी घालायचे. शिक्षिका आहे, त्याला शिस्त मीच शिकवणार. आदित्य,
सायली जरा इकडे ये.
तू इकडे ये.
सायली तू येतेस.
तू इकडे येतोयस.
काय वाटतंय तुम्हाला, मी घाबरलोय? <laughs> मी घाबरलोय. सायली, नुकतंच लग्न झालं ना आपलं, पहिल्याच दिवशी चिडणार आहेस का तू?
हे पाहुणे पण ना आपले, स्वतःच्या बॅग कोण विसरतं? असे कसे आहेत आपले पाहुणे? नाही म्हणजे माझे पाहुणे. नाही, त्यांना कॉलच करतो, थांब.
आदित्य, त्याची काहीच गरज नाहीये.
अशी कशी गरज नाही? त्यांचे कपडे असतील यात, त्यांना गरज असेल, तुला काय माहिती? ते लांब नसतील केले, मी त्यांना कॉल करतो.
अरे पण हे त्यांचं सामान नाहीच आहे.
हे त्यांचं सामान नाहीये? <laughs> मग एवढं सामान कोणाचं आहे? Don't tell me हे सगळं सामान तुझं आहे. हे सगळं सामान तुझं आहे? अगं लग्नाआधी म्हणाली होतीस ना की माझं फार काही सामान नसणार आहे, फार काही कपडे नसणार आहे, थोडेसे सामान असणार आहे. मग हे काय?
नाहीच आहे मग हे फार सामान.
हे फार सामान नाहीये. या 8-9 बॅग्स आहेत अगं, हे फार सामान नाहीये.
अरे यात फक्त माझे कपडेच आहेत, अजून ज्वेलरी आणि ऍक्सेसरीजच्या बॅग्स यायच्या आहेत.
या सगळ्या बॅगेत फक्त कपडे आहेत. माझ्या आयुष्यभराचे सगळे कपडे एकत्र जरी केले ना तरी 4 बॅगच्या वर नाही होणार ग.
तुम्हा मुलांना कपड्यांमध्ये चॉईसच काय असते?
ते खरंय, आम्हाला कशाचा चॉईस नसतो ना कपड्यांमध्ये ना बाय. बापरे, एवढे कपडे ठेवायचे कुठे?
अरे तू कशाला टेन्शन घेतोस, माझ्याकडे आयडिया आहे.
जगातले सगळे पुरुष दोनच गोष्टींना घाबरतात, मृत्यू, बायकोची आयडिया. काय तुझी आयडिया?
मी हे सगळे कपडे कपाटात ठेवेन, 2 बॅग्स इथे ठेवणार आणि बाकीच्या माहेरी पाठवून देणार. कूल.
ये बात, तशी हुशार आहे माझी बायको. म्हणजे तू तुझं कपाट घेऊन आलीस ना, हे पण ठेवायचं कुठे?
कपाट नाही येणार आहे, हे आहे ना आपलं कपाट.
हे कपाट, हे कपाट माझं आहे, त्यात ऑलरेडी माझं सगळं सामान आहे. तुझ्या सामानासाठी इथे जागा नाहीये.
आता माझं तुझं आठव, लग्न आधी काय म्हणाला होतास?
जगातले सगळे नवरे एकच वाक्य कायम ऐकतात, लग्नाआधी काय म्हणाला होतास, लग्नाआधी काय म्हणाला होतास? कारण लग्नाआधी ते बोलतात आणि लग्नानंतर फक्त ऐकतात.
सायली, हे तुझंच घर आहे, तुला कधीच दुसऱ्या घरी आलीस असं वाटणार नाही. आणि आता
ठीक आहे, ठीक आहे, एक काम करतो मी, माझ्या कपाटातला एक कप्पा तुला देतो, चल.
एक.
2, 3, 4, 5 कप्प्यांचं कपाट आहे माझं, एक कप्पा तरी मला राहू दे ग. घर माझं आहे, कपाट माझं आहे.
ठीक आहे.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग भाई. सायली, सायली,
अरे हळू, बाजूच्या विंग मधली सायली आहे.
झाला जोक करून. कालपर्यंत माझं हे ड्रेसिंग टेबल होतं, आज त्याचं ब्युटी पार्लर झालंय.
<laughs> केवढा रिॲक्ट करतोयस.
मी रिॲक्ट करतोय? हा, मी रिॲक्ट करतोय. माझा परफ्यूम कुठे?
आहे त्यात, शोध ना.
आता काय मी शेरलॉक होम्स आहे का? भिंग घेऊन शोधायला हवं का की माझा परफ्यूम कुठे? नाही सापडत आहे. तुझ्या सामानात माझं सामान हरवलंय.
तुझं सामान आहे तिथेच आहे, माझं फक्त थोडंसं ऍड झालंय त्याच्यात.
हे थोडेस आहे, हे थोडंच आहे.
काय रे, तुम्हा मुलांना एवढं काय लागतं? पावडर, कंगवा, परफ्यूम संपलं. त्यासाठी अख्खं कपाट वापरतोयस.
ऐक नाही, कपाट माझं होतं.
लग्नाआधी काय म्हणाला होतास?
माझं ते तुझं, तुझं ते माझं.
Very good. शोध, तिकडेच आहे, सापडेल.
वास आला तरी चालेल, बोचात गेलं.
Cleaners every time, their own variations, thinking on their feet, constantly with their swing. This time Coulter Nile.
क्या बात है कोहली, काय खेळतोय कोहली आज, वा.
Here Rahul trying the ram shot. Got cramped for room, I thought. Excellent that from Coulter Nile.
final आहे, Final. कडक खेळतोय कोहली, एक नंबर खेळतोय.
Meanwhile, Virat Kohli is
हे काय,
माझ्या सिरियलची वेळ आहे.
हे उद्या बघ ना.
नाही हा, आज महा एपिसोड आहे,
अगं आज फायनल आहे,
उद्या बघ.
लाईव्ह मॅच उद्या कशी बघायची?
हायलाइट्स बघ ना.
त्यापेक्षा तू ऍपवर बघ ना.
नाही हा, समिधा माझ्या आधी सिरियल बघेल आणि मग मला स्पॉयलर्स देत बसेल.
सिरियलला पण असतं स्पॉइलर? म्हणजे मला आज कळलं, तू त्या समिधासाठी मला कॉम्प्रोमाइज करायला लावणार आहे. फायनल आहे, फायनल, फायनल मॅच.
बघ ना.
काय मी काय म्हणतो, नाही म्हणजे बघ, या हिरोईनला बेसिक सेन्स नाहीये का? हिने जर त्या हिरोला सोडवलं असतं तर मगरी वाचली असती आणि हिरोही वाचला असता. मी वाचणं महत्वाचं आहे. <laughs> मला असं वाटतंय की तो हिरो जो आहे ना, त्याच्या मागे जे झाड आहे त्या झाडामागून आता तात्या विंचू येईल आणि तो म्हणेल, ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे ओम फट स्वाहा. आहा कडा. काय झालं?
काय नाही,
मग इथे एकटी का बसलीस?
असंच बसले, मला आवडतं.
सायली, खरं सांग.
खरंच काय नाही झालं.
ऐक ना, मगाशी गण्याचा फोन आला होता मला. मला म्हणाला आपण सगळे पिक्चरला जाऊया, सो जाऊया?
मला माझा मूड नाही आहे रे. तू जा ना, पण तुला जायचं तर.
नक्की?
नक्की.
Thanks. अशी बायको पाहिजे सगळ्यांना. बाय.
सायली,
बाबा.
काय ग? जावई बापू सांगत होते एकटीच बसलीयस बाल्कनीत.
काय नाही बाबा, सहजच बसले होते.
काही झालंय का?
काही नाही बाबा, काहीच नाही झालंय.
खरं सांग.
हो बाबा, खरंच.
बाकी बरी आहेस ना तू?
मी ठीक आहे बाबा, तुम्ही कसे आहात?
मी मस्त, एकदम ठणठणीत. जेवलीस की नाही?
मी जेवले, तुम्ही जेवलात ना?
मी? अगं मी एकदम मस्त जेवलोय.
गोळ्या घेताय ना?
गोळ्या वेळेवर घेतोय आणि तुझी आई गोळ्या घालतीये पण. <laughs> ए बाबा, तू पण काळजी घे, स्वतःची घे आणि आमच्या लाडक्या जावई बापूंचीही काळजी घे.
काळजी घ्या बाबा. हो बाबा,
त्रास देऊ नकोस.
नाही देत त्यांना मी त्रास.
कसं आहे बाळा, तू तुझ्या आईवर गेलीयस ना, म्हणून मला भीती वाटतीये. <laughs> ठेवू फोन?
हो बाबा.
चल बाय बाय.
काय रडू बाई, रडायला काय झालं?
तुला कसं कळलं मला बाबांची आठवण आली?
मला काय, जगातल्या सगळ्या नवऱ्यांना कळेल की आपली बायको शांत बसली म्हणजे नक्कीच काहीतरी घडतंय. लग्नात मी फक्त तुझ्या घरच्यांकडनं तुझा हात नाही मागितला, तर त्यांचा आणि तुझा माझ्यावर असलेला विश्वास सुद्धा मागितला. घरची आठवण येणारच ना. फक्त 9 दिवस झाले तुला इथे येऊन. बघतोय मी तुझा स्ट्रगल इकडे फॅमिलीवर होण्याचा. म्हणजे आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जाणं हे खरंच अशक्य आहे आम्हा मुलांसाठी. आम्हाला त्याची कल्पना सुद्धा नाही करवणार जे तुम्ही करताय. माझ्या मते ना तुम्हा सगळ्या मुलींना या धाडसी निर्णयासाठी एक संसार रत्न पुरस्कार द्यायला हवा. संसार रत्न पुरस्कार पुरस्कृत आदित्य किर्लोस्कर. हा, इतकी वर्ष तिथे वावरलेस तू, अचानक इकडे येऊन असं कठीण आहे, मला माहिती आहे. फक्त ना आपल्याला ते शेअर करता आलं पाहिजे. सायली, संसारात फक्त वस्तू, कपडे, जागा या गोष्टी शेअर नाही करायच्यात आपल्याला, तर आपल्या इमोशन्स आणि फिलिंग सुद्धा शेअर करायचे. आपल्याला बिनधास्तपणे समोरच्याला सांगता आलं पाहिजे की मला काय वाटतंय, मला काय हवंय. त्याला तो विश्वास देता आला पाहिजे. कसं आहे ना साहेब, नात्यात एकदा शेअरिंग वाढलं ना, म्हणजे शेअरचा भाव वाढला ना की मग केअरचा भाव वाढणार. नात्यातला वाद जर मिटवायचा असेल ना तर संवाद होणं फार गरजेचं आहे.
खूप डीप.
अत्यंत डीप.
नवरोबा, मस्त पाऊस पडतोय रे बाहेर. एक काम करतोस, मस्त आल्याचा चहा टाक ना
काय नको ना ग, नको ना
प्लीज ना. आत्ताच तर म्हणालास ना sharing is caring.
अगं प्लीज.
आपलं ठरलंय ना, माझं ते तुझं, तुझं ते माझं. जा कर ना, कर ना प्लीज.
गाणं ते माझं ते तुझं, तुझं ते माझं.
दिसलो दिसलो.
So thank you, thank you, thank you so much तुमच्या या प्रतिसादासाठी आणि असंच आमच्यावर प्रेम करा. आणि तू आणि मीचा हा पहिला एपिसोड तुम्हाला आवडला असं आम्ही समजतो, त्यामुळे त्यामुळे
लाईक करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हा हा, कारण I LOVE you मी फक्त आणि फक्त तुमचाच आहे.
आम्ही पण.
आम्ही पण, कारण ह्याचं ते आमचं आणि आमचं ते तुमचं.
हा
काय आहे आमचं तुमचं.
आणि आमचं आणि तुमचं आणि काय नाही का आमचं.
चला उठ जा, आवर आता, बस झालं.
चला, काय नाही, घराच्या हप्त्याचं लोनचं खूप झालेलं आहे, त्यामुळे युट्यूबच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
होणार होणार होणार.
एक माझं चुकलंय.
आणि मी.